नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील raindrops ही कविता मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. अधिक उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. विद्यार्थ्यांनो, raindrops म्हणजे काय? पावसाचे थेंब. आता दिवसही आपले पावसाचेच आहेत. तर या पावसाळी दिवसामध्ये एक मुलगा तुमच्यासारखाच विद्यार्थी आहे, जो त्याला भरपूर प्रश्न पडलेले आहेत आणि तो आपले प्रश्न एका पावसाच्या थेंबाला विचारतोय. तर कवितेमध्ये आपल्याला पावसाच्या थेंबाला एका मुलाला बोलताना त्याला काय काय वाटतं या फिलिंग्स आपल्याला या कवितेमध्ये अभ्यासायला मिळणार आहेत. Listen, repeat, read aloud and sing. कविता ऐका, म्हणा, मोठ्याने वाचा आणि चालीवर म्हणा. Oh, where do you come from? Where do you come from? अरे, कुठून येतोस तू? You little drops of rain. छोट्या पावसाच्या थेंबा, कुठून येतोस तू? Pitter patter, pitter patter down the window pane. Pitter patter म्हणजे पावसाची रिपरिप, डाऊन the window pane म्हणजे खिडकीच्या तावदानातून येतोस का तू? असा प्रश्न हा छोटा मुलगा त्या पावसाच्या थेंबाला विचारतो. Tell me, little raindrops, is that the way you play? सांग ना मला पावसाच्या थेंबा, बोल ना माझ्याशी, कसा खेळतोस तू? Pitter patter, pitter patter all the rainy day. पूर्ण पावसाच्या दिवसामध्ये तू खेळत असतोस का? I sit here at the window. I have nothing else to do. मी आता इथं खाली बसलेलो आहे खिडकीच्या तावदानात, खिडकीमध्ये मी बसलेलो आहे, मला आता काहीच करायचं नाही. Oh, I wish that I could play this rainy day with you. मला आता या पावसाच्या दिवसामध्ये तुझ्यासोबत खेळण्याची खूप इच्छा आहे, म्हणून मी इथं खालीच बसलेलो आहे. The little raindrops can not speak but pitter patter pat. छोटं खिडकी पावसाचा थेंब जो आहे त्याला बोलताच येत नाही आहे, पण सारखी त्याची रिपरिप चालूच आहे. Means we can play on this side, why can't you play on that? आपण इकडे खेळायचं का तिकडे खेळायचं, असा प्रश्न तो मुलगा, तो छोटा विद्यार्थी त्या पावसाच्या थेंबाला विचारत आहे. आता ही कविता तुम्हाला चालीवर म्हणायला शिकायची आहे आणि विद्यार्थ्यांनो, ही कविता कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगायचं आहे. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना.